नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कांद्याची चटणी बनवतोय. त्याच त्याच भाज्या खाऊन किंवा तेच कडधान्य खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की अशी ही कांद्याची चटणी बनवा, खूप छान लागते खायला. इथे मी मोठे मोठे एक कांदे तसे तीन घेतले. तर ही चटणी मी दोन माणसांसाठी करते. दोन माणसं किंवा तीन माणसं पण खाऊ शकतील अशी होणार आहे. तर तुम्ही जेवढी करायची असेल, आता जास्त माणसं असतील तर जास्त कांदे घ्या. आणि हे कांदे आपण असे बारीक चिरून घ्यायचे आहेत, पाहू शकता तुम्ही, असे बारीक चिरून घेतलेत मी. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे जे माझे व्हिडिओ आहेत नवीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता कांदा आपला कापून झालेला आहे. तर इथे मी गॅस चालू करून कढई ठेवून घेतले. अगदी कमी मसाल्यामध्येही चटणी होते, साधी सोपी आहे पण खायला खूप छान लागते. तेल गरम झाले, यामध्ये थोडंसं जिरं टाकले. जास्त जिरं नाही टाकायचे आपल्याला, नाही फोडणी दिली तरीही चालेल. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्त परतवून घ्यायचा आहे, मऊ करायचा आहे, कुठेही जळू नाही द्यायचा, नाही तर मग चटणी बरोबर लागणार नाही. हलवत राहायचं, छान असं परतून घ्यायचा. खूप छान लागते मैत्रिणींनो चटणी ही. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पावाबरोबर जरी तुम्ही पावामध्ये भरून खाल्ली तरी पण छान लागते खायला आणि गरम गरम भाताबरोबर पण छान लागते. नक्की बनवून बघा. बघा कांदा असा छान परतून झाला आहे. बघा असा परतून घ्यायचा आहे, परतून नाही झाला तर आता यामध्ये मी ना एक दोन पाकळ्या आहेत ना लसूण चेचून घेतला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. आता परत एकदा आपण कांदा चांगला मऊ होईपर्यंत चांगला परतवायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे. बघा जळू पण द्यायचा नाही आणि परतून घ्यायचं आहे. काय होतं माहिती आहे का, कांदा कसं म्हणजे कुठं एका बाजूला जर जळला तर आता कांद्याची चटणी आपली नुसती, मग त्याचा स्वाद बरोबर लागत नाही, चव बरोबर लागत नाही. आता बघा छान असा आपण कांदा मऊ करून घेतला आहे. आता यामध्ये लाल मिरची पावडर अर्धा चमच्यापेक्षा पण मी अर्धी टाकले, थोडासा धना जिरा पावडर आणि हळद, बस एवढेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. यामध्ये कुठलाही गरम मसाला वगैरे टाकायची गरज नाही आहे. आता कांद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. नक्की बघा करून, तुमच्या घरात कधी भाजीला नसेल तर नक्की बनवा कांद्याची चटणी, खातच राहाल, इतकी छान बनते. आणि साहित्य पण आपल्या घरात जे आहे तेच आहे, उलटं कमी लागतं साहित्य. आता मसाल्याबरोबर आपण छान असं हे मिक्स करून घेतले बघा.
अशा पद्धतीने बघा सर्व आपल्याला चांगला मसाला मिळून यायला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान आता मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक दोन चमचे पाणी टाकायचे, जे आपण पोहे खातो ते. अर्धा कपापेक्षा पण कमी पाणी टाकले मी. मिक्स करायचे आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची. आपण जेव्हा थोडंसं पाणी टाकल्यामुळे काय होतं, सगळे मसाले छान मिक्स होतात कांद्याबरोबर, त्यामुळे कांद्याला म्हणजे तो कच्चा कच्चा मसाला लागतो आणि तो आपल्याला अजिबात लागत नाही. आता परत एकदा आपण बघा हे मिक्स करून घेऊया. आता जेव्हा आपण कांदा कापून टाकला तेव्हा भरपूर होता, आता तो अगदी कमी झालेला आहे. ह्यावेळेस आता मी मीठ टाकणार आहे. काय होतं, पहिले कांदा भरपूर दिसतो, मग आपण मीठ आपलं थोडं जास्त जातं आणि नंतर मग ते खारट लागतं, त्यामुळे मी मीठ नंतर टाकलेलं आहे. आता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता एकदा परत एकदा झाकण ठेवून आपण वाफ काढायची आहे. पाहू शकता आपली ही चटणी किती छान मस्त झालेली आहे आणि ह्याचा कलर पण तुम्ही पाहू पाहू शकता, खूप छान आला आहे, खायला पण तितकीच टेस्टी आहे. आता यामध्ये आपण अगदी एक चमच्यासारखं म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, अगदी जाड जाड केलेलं आहे. जेव्हा आपण चटणी खातो ना, तर हाताखाली जे शेंगदाण्याचे शेंगदाण्याचे जे कण येतात ते खूप छान लागतात. आणि ही चटणी बघा आपली झालेली आहे. आता इथेच मी गॅस बंद करणार आहे. चटणी जरा वेळ झाकून ठेवते आणि गॅस बंद केला आहे. आता तुम्हाला चटणी कशी झाली ती पण दाखवते डिशमध्ये काढून. एक नंबर झालेली आहे, अप्रतिम चवीला आहे, नक्की बनवा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, परत भेटूया.